नमस्कार, प्रतीक्षा चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर आपण इन्स्टंट रव्याचे आप्पे कसे करायचे याची रेसिपी बघणार आहोत. हे आप्पे तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता, मुलांच्या टिफिनवरती सुद्धा देऊ शकता. सकाळच्या घाईच्या वेळी हे आप्पे झटपट तयार होतात, फार जास्त वेळ याला लागत नाही, खायला तर अप्रतिम लागतात. तर ह्या आप्प्याची रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आप्प्यासोबत खाण्यासाठी आपण एक चटणीची रेसिपीसुद्धा बघणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. आप्पे बनवण्यासाठी सगळ्यात आधी इथे मी एक कप रवा घेतला आहे. मी बारीक रवा वापरला आहे, तुम्ही जाड रवासुद्धा वापरू शकता. एक कप रव्यासाठी अर्धा कप दही घेतले आहे. दही जे आहे ते थोडं आंबट घ्या. अर्धाच कप इथे मी पाणी टाकून घेतलं आहे. गरज पडल्यास पुन्हा आपण पाण्याचा वापर करणार आहोत, पण सुरुवातीला अर्धाच कप पाणी टाकले आहे. आता हे सगळं रव्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, दही आणि पाणी रव्यामध्ये छान मिक्स झालेलं आहे. थोडं बॅटर घट्ट वाटत होतं म्हणून अर्धा कप पाणी आणखी टाकलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिट बॅटरला तसंच झाकून ठेवायचं आहे. बॅटर मुरत आहे तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. त्यासाठी पाववाटी खोबऱ्याचे काप, एक टेबलस्पून शेंगदाणे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, थोडी कोथिंबीर घेतली आहे. हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साखर आणि एक चमचा दही टाकलेला आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा जिरं आणि दोन लसूण पाकळ्या टाकल्या आहे. जसं लागेल तसं पाणी टाकून याची आपल्याला चटणी वाटून घ्यायची आहे. चटणी आपली रेडी झाली आहे. आता चटणीला आपण एक तडका देऊन घेऊया. तडक्यासाठी मी येथे तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, लाल सुकी मिरची, कढीपत्ता आणि चिमूटभर हिंग टाकून तडका तयार करून घेतला आहे. हा गरमागरम तडका चटणीवरती टाकून घ्यायचा आहे. आप्प्यासोबत खाण्यासाठी झटपट आपली चटणी तयार झाली आहे. आता आप्प्याचं जे बॅटर आहे ते आपण चेक करूया. याला वीस मिनिट झालेले आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी इथे बघा, रवा व्यवस्थित मुरला आहे.
आता या बॅटरमध्ये काही भाज्या टाकायच्या आहेत. बारीक कापलेला कांदा, टोमॅटो बारीक कापून टाकला आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या यात टाकू शकता. मुलांसाठी बनवत आहे म्हणून मी इथे गाजर आणि कॉर्नचे दाणे वापरत आहे. ते अगदी ऑप्शनल आहे. त्यानंतर बारीक कापलेली हिरवी मिरची, बारीक कापलेली कोथिंबीर टाकली आहे. आता या सगळ्या भाज्या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. थोडं घट्ट वाटत होतं म्हणून आणखी पाणी टाकलं आहे. बॅटर खूप जास्त पातळ करायचं नाही आहे किंवा खूप घट्ट पण करायचं नाही, असं मीडियम कन्सिस्टन्सी असलेलं ठेवायचं आहे. आता सगळ्यात शेवटी जेव्हा आपण आप्पे करायला घेऊ त्याच्या आधी यामध्ये सोडा टाकायचा आहे. तर पाव चमचा मी इथे सोडा टाकून घेतला आहे. आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. आता आपण याचे आप्पे बनवायला घेऊया. इथे मी आप्पे पात्राला तेल लावून घेतलं आहे. त्यात थोडी थोडी मी मोहरी टाकून घेतली आहे. मोहरीने आप्प्याला टेस्ट खूप छान येते. तुम्हाला नसेल आवडत, नाही वापरली तरी चालेल. आता मोहरी तडतडायला लागली की त्यात बॅटर टाकायचं आहे. लो फ्लेमवर याला दहा मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. आता आप्प्याची एक साईड छान शिजलेली आहे. आप्प्याला परतवून घेऊया. दुसऱ्या साईडनी सुद्धा लो फ्लेमवर पाच मिनिटं शिजवून घ्यायचे आहे. तर बघा, इथे पाच मिनिटं झालेले आहेत. आप्पे दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थित शिजलेले आहेत. याचा रंगसुद्धा छान आलेला आहे. आप्पे आपण काढून घेऊया. तर हे रव्याचे आप्पे तयार झालेले आहेत. त्यासोबत खाण्यासाठी चटणीसुद्धा तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, मऊ आणि लुसलुशीत झालेले आहेत. अगदी भरपूर भाज्यांचा वापर आपण यामध्ये केलेला आहे, त्यामुळे पौष्टिकसुद्धा झाले आहे. मुलांच्या डब्यावर स सकाळी घाईच्या वेळी तुम्ही बनवून देऊ शकता. खायला खूप टेस्टी लागतात. तर कशी वाटली तुम्हाला ही रव्याच्या आप्प्याची रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. लगेच भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत.
तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. Thank you.